नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, व्यस्ततेमुळे आपण पूजेसाठी अधिक वेळ देऊ शकत नसाल तर काही सोपे उपाय करून आपण इच्छित फल प्राप्त करू शकता. धनप्राप्ती व सुख समृद्धीसाठी श्रावणातील सात अचूक उपाय कोणते तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, श्रावणात नदी किंवा तलावात मासोळ्यांना कणकेच्या गोळ्या खाऊ घालू शकता. हे करताना महादेवाचे नाव घेत राहावे, याने धनप्राप्ती होते. घरगुती समस्या, कौटुंबिक वाद इतर समाधानासाठी श्रावणात रोज सकाळी घरात गोमूत्र शिंपडावे व गुगळची धूप द्यावी. मित्रो, विवाहात अडथळे येत असल्यास दररोज महादेवाच्या पिंडीवर केशर मिसळलेले दूध अर्पित करावे, याने लवकर विवाह जुळेल. श्रावणात दररोज एकवीस बेलाच्या पानावर चंदनाने ओम नमो शिवाय लिहून पिंडीवर अर्पण करावे, याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. मित्रो, श्रावणात गरिबांना भोजन करवावे, याने आपल्या घरात कधीच अन्नाची कमतरता भासणार नाही आणि पितरांच्याही आत्म्याला शांती मिळेल. श्रावणात दररोज सकाळी स्नान करून महादेव मंदिरात जावे आणि महादेवाला अभिषेक करावा, काळे तीळ अर्पित करावे. नंतर मंदिरात बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या उपायामुळे मानसिक शांती लाभेल. श्रावणात दररोज नंदीला अर्थात बैलाला हिरवा चारा खाऊ घालावा, याने जीवनात सुखसमृद्धी नांदेल आणि मन प्रसन्न राहील. तर मित्रो, ही होती श्रावणात कोणते सात अचूक उपाय ज्याने धनप्राप्ती व सुखसमृद्धी प्राप्त होईल याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nitya sadhana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.